बेंगलोरमधील चिकबल्लापुरापासून तीस किलोमीटर अंतरावर निर्जन स्थळी तेवीस ऑक्टोबर रोजी ही घटना घडली होती. गाडलेल्या खड्ड्यातून बाहेर येत महिलेने गावकऱ्यांकडे मदत मागितली. गावकऱ्यांकडून कपडे मागितल्यानंतर थेट पोलीस स्टेशन गाठले आणि तक्रार दाखल केली. या प्रकरणी आतापर्यंत सहा जणांना अटक करण्यात आली आहे. चला तर पाहूया काय घडलं आहे ते. पाहण्या अगोदर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. चिकबल्लापूर येथे राहणाऱ्या बिंदू नावाच्या महिलेला तिच्या पतीचे योगा टीचरसोबत संबंध असल्याचा संशय होता. महिलेने तिचा मित्र सतीश रेड्डी याला योगा टीचरवर लक्ष ठेवण्यास सांगितले. रेड्डीने तीन महिन्यांपूर्वी योगा टीचरकडून योगाचे वर्ग घेण्यास सुरुवात केली आणि विश्वास संपादन केला. तेवीस ऑक्टोबर रोजी तो योगा टीचरला घेऊन शहरात फिरायला गेला. शहरात फिरत असताना रेड्डी तिला शहराबाहेर एका निर्जन ठिकाणी घेऊन गेला. यानंतर त्याने कपडे काढून तिला मारहाण करण्यास सुरुवात केली. सतीश रेड्डीने केबलने गळा आवळून खून करण्याचा प्रयत्न केला. टीचरने आधी बेशुद्ध पडल्याचे नाटक केले. त्यानंतर श्वासोच्छ्वासाचे विशेष तंत्र वापरून मृत्यूचे नाटक केले. रेड्डीने मृत समजून खड्ड्यात पुरले. यानंतर रेड्डीने आपल्या मित्रांच्या मदतीने योगा टीचरचे दागिने लुटले, माती टाकली आणि घटनास्थळावरून पळ काढला. योगा शिक्षक गावकऱ्यांच्या मदतीने खड्ड्यातून बाहेर आल्याचे पोलिसांनी सांगितले. गावकऱ्यांकडून कपडे मागितले आणि नंतर पोलीस ठाणे गाठून तक्रार दाखल केली. या प्रकरणी बिंदू, सतीश रेड्डीसह सहा जणांना अटक करण्यात आली आहे. पीडित योगा टीचरची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. अपहरण, खुनाचा प्रयत्न आणि इतर कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस पुढील तपास करत आहेत.